नमस्कार, मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करते.
आरवच्या स्विमिंग क्लासकडे जाताना आणि येतानाचा आजचा अनुभव अगदी बेस्ट होता. म्हणतात ना, तुम्ही सगळ्यांची हेल्प केलं तर नक्की तुमची हेल्प होते, तर तसंच काहीसं आज घडलं आणि अगदी टायमावरती आम्ही जाऊन पोहोचलो सुद्धा आणि आलो सुद्धा घरी.
आता वाजलेले आहेत साडेचार. मी चिन्नी रताळी जे आपण म्हणतो, रताळं म्हणतो किंवा स्वीट पोटॅटोज जे आहेत तर ते खूप चांगले असतात स्वतः आपल्यासाठी, स्वतःसाठी म्हणते. ते मी घेऊन आले होते आणि दोनच घेऊन आले, कारण काही काहींना स्वीटनेस तो नसतोच, म्हणजे जसं आपल्याला खाताना लागतं तसं ते नसतं. तर ते छान होतं. आता वाटतं की एक्स्ट्रा आणले असते तर बरं झालं असतं. तर ते आता चहाबरोबर घेतलं, सकाळी ते चांगलं तव्यामध्ये भाजून काढलं होतं. एक तर किचनमध्ये काही इश्यू झाला आहे मला की मध्ये अजिबात झुरळ नव्हती, पाल आली होती, त्याच्यामुळे पालीनं सगळी झुरळ सफाचट करून टाकलेली. पण आता परत मला फक्त ट्रॉलीमध्ये दिसतात, प्लॅटफॉर्मवरती बाकी कुठे दिसत नाही, फक्त ट्रॉलीमध्ये दिसत आहे. तर त्या ट्रॉली फक्त काढून सगळी भांडी क्लीन करायचं आहे आता मला. आता वेळ आहे त्याचा, एक तासाभरात सगळं ते क्लीन होईल. आणि मेन जास्त झोप घेतली आज दुपारचं, म्हणजे जर शरीर थकलेलं वाटलं तरच झोप घेते. आज कार्डिओ होता आणि ते एवढं हेवी एक्सरसाइज होतं कार्डिओच्या वेळी. मी पर्सनल ट्रेनर पी टी लावायचं एकच रिझन आहे की मी खूप लवकर असं व्यायाम करताना घरी जरी मी आता नॉर्मली दुपारच्या वेळी थोडंसं करत असेल योगासने किंवा हे, तर आपलं डिसिप्लिन राहत नाही आपलं. स्वतः जेव्हा आपण व्यायाम करतो ना तेव्हा चला आपण स्वतःला ढील देतो की राहू दे, दोन सेट के दोन सेटपैकी एक सेट केला आहे किंवा थर्टी थर्टीचा एक सेट केला बास झालं. पण ते नसतं, जेव्हा गुरु किंवा शिक्षक जो असतो तो जेव्हा आपल्याकडून त्या स्पेसिफिक गोष्टी करून घेतो तेव्हाच त्या गोष्टी कंप्लीट होतात. आणि त्याच्यामुळे म्हणून मी आणि ते रिझल्ट चांगला मिळतो, म्हणजे बेली फॅट रिड्यूस व्हायला किंवा एक स्ट्रेंथ जी असते तर ते व्हायला, ते सध्या मी ऑब्झर्व करते. आणि जेवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही जाण बघितलेलं पण असं मी कम्युनिटी पोस्टला असं कधीही टाकलं नाही की माझी तब्येत ठीक नाही आहे किंवा हे नाही आहे, कारण ती जे आहे ते हळूहळू आपल्याला दिसून येतं. ग्लो चेहऱ्यावरती येणं किंवा हेअर, म्हणजे सगळ्याच बाबतीत तुम्हाला फरक दिसून येतो जेव्हा तुम्ही एक हेल्दी हे लाईफस्टाईल चूज करता. मग आता तरी हे पण आणून ठेवलं आहे मखाना वगैरे. मागच्या वेळेला लाडू करताना खूप जणींनी मला बोलले की धनश्री मखाना पण टाक, तर ते आणून ठेवलं आहे, ते आता करायचं आहे, आज करेन किंवा मग उद्या करेन. तुर्तास तर अगोदर ज्या ट्रॉली आहेत त्या क्लीन करून घेते. आणि एक गोष्ट तुम्हाला दाखवते, मी ॲमेझॉनवरून मागवली आणि तुम्हाला ती हो हेल्पफुल ठरेल. चपाती किंवा भाकरी ठेवण्यासाठी असा हे एक कपडा मी मागवून घेतला. मागच्या वेळेचा जो होता ना तर तो एवढा मला वाटत नाही चांगला किंवा हे असेल, कारण ते खूपच लगेच वेगळं असं विचित्रच व्हायचं तो कपडा. पण हा चांगला आहे, म्हणजे पातळ आपला घरचा जो कपडा असतो तशा पद्धतीने आहे. तर म्हणजे कसं इथे चपाती भाकरी ठेवल्यानंतर मस्त असं प्रॉपर फोल्ड करता येते. ह्याची लिंक मी आठवणीनं देते तुम्हाला.
आणि कटिंग बोर्ड पण एक मागवला आहे जो की स्टीलचा आहे. राजश्रीच्या घरी बघितला होता, तिने मला बोलली की धनतोय हा चांगला आहे बघ आणि हा फार हेल्पफुल ठरतो. म्हणजे लाकडीचा पण उपयोग नाहीच आहे, मी बघितलं, प्लास्टिकचा पण नाही आहे, स्टीलचा ओके वाटला, तो अजून तरी आलेला नाही. आता बघू. आता ह्या अशा ट्रॉली मी त्यावेळी करून घेतल्या होत्या ज्यावेळी घर रिनोव्हेट केलं होतं. आणि माझं एक चुकलं की इथे ना इथे इथे अशी एखादी जाळी टाईप ठेवायला पाहिजे होतं, ज्याच्यामुळे दमट वातावरण आतमध्ये तयार होऊन झुरळ होणार नाहीत, कारण हा प्लॅटफॉर्म खूप मोठा झाला. तर हे मी असं काढून ठेवलं आहे सगळंच, मला व्यवस्थित ठेवायचं आहे म्हणून. मग त्याच्या त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. तर इकडे पण असं खूप मी बाकीच्या गोष्टी ठेवल्या, म्हणजे तेल हे ते, तिखटाची बरणी, दोन सिलेंडर, आणि इथे पण पार्टिशन करून ठेवलं. तर हे आता सगळंच काढते, आधी ट्रॉली ज्या आहेत त्या मोकळ्या करते. आता इथे हे बघा, इथे लपलाय बघा, दिसतोय हे बघ. तर आता प्रॉपर हे काढते आणि क्लीन करून घेते. क्लीन केल्यानंतर ह्यातलं मला वाटतं ही झुरळं जी आहेत ना, मी तरी पण भांडी जी आहेत ती क्लीन करून म्हणजे हे झाल्यानंतर, भांडी घासून झाल्यानंतर ती चांगलं पाणी त्याचं निघून गेल्यानंतरच मी ठेवते. पण तरीसुद्धा काय माहीत कसं आता हे ट्रॉलीचं सगळ्यांचाच गोंधळ आहे, किती पण घर क्लीन ठेवलं तरी. हां, मेन मला वाटतं की पंधरा दिवसातून साफ करणं हेच आपल्या हातात आहे.
कारण आपण त्याच्यामध्ये कुठली अशी औषधं पण ठेवू शकत नाही भांडी असल्यामुळे, त्यामुळे कपडे पण सुकलेले आहेत, ते पण आता काढायचे आहेत. हे स्टूल आणून घेतले साईडच्या ताईंचं, कारण इथला जो एल ई डी होतं तर ते बंद झालं होतं, फ्लिकर होत होतं, त्याच्यामुळे इथले बाकीचे ओके आहेत, हे त्यावेळी लावलेले आहेत ते सगळे ओके आहेत. हे स्टँड घेऊन जाते अगोदर खाली.
किचन अपडेट आणि किचन नेहमी व्यवस्थित ठेवणं हे प्रत्येक गृहिणीसाठी खूप मोठं डोकेदुखीचं काम सध्या आहे. आणि ट्रॉली ज्यांनी ज्यांनी बनवून घेतली असेल त्यांच्यासाठी तरी अतिशय किचकट. मी तर मला जर कोणी विचारलं की ट्रॉलीबद्दल, मी सरळ सांगते ट्रॉली बनवूनच घेऊ नका, सरळ समोर कपाटं करा आणि आतमध्ये कप्पे करा. ट्रॉलीनंतर तुम्ही कितीही क्लीन ठेवलात, अगदी कितीही क्लीन ठेवलात तरी झुरळीही होतातच. आणि सध्या माझं असंच झालेलं, वरची जी ट्रॉली आहे तर त्याच्यामध्येच मला झुरळं जास्त दिसत होती. मध्यंतरी अगदी पूर्ण क्लीन होतं, म्हणजे एक झुरळ दिसत नव्हतं. आणि आता सध्या पंधरा दिवस मला इतकं इरिटेट व्हायला लागलं, कुठलंही वाटी किंवा ताट किंवा झाकण घेताना किंवा चमचा घेताना मी तरी अगदी पुसून घेत होते, कारण ते डोक्यात एक बॅक बॅक ऑफ माइंड ते सुरूच असणार की हा झुरळ इथून फिरले असेल, तिथून फिरले असेल. मग ही वरची जी ट्रॉली ज्याला जास्त कप्पे करून घेतले ती खूप जड आहे, ही म्हटलं आधी क्लीन करून घेऊयात आणि त्याच्यानंतर परत सगळी भांडी जी आहे ती व्यवस्थित पुसून लावूयात त्याच्यामध्ये. मी चार चार वर्षापूर्वी, तीन ते चार वर्ष झाली, तर तेव्हा ह्या ज्या ट्रॉल्या होत्या तर ट्रॉली आणि ते पूर्ण कपाट आणि टी व्ही खालचं जे कपाट आहे ते पूर्ण करून घ्यायला आम्हाला पंधरा हजार खर्च आला होता. आता त्याच्या डब्बल झाला आहे, पण ही मजबूत करून दिली त्यांनी, ट्रॉली रिमुवेबल आहे, त्याच्यामुळे हे क्लीन करणं खूप सोपं जातं आहे मला. मला तुमच्याकडून एक माहिती हवी आहे. आता मी तरी काय करते की नेहमी एखादी डांबर गोळी ठेवून देते की झुरळं होऊ नयेत म्हणून, कारण आपण ते जे झुरळांसाठी औषध वापरतो ते ट्रॉलीमध्ये आपण नाही ठेवू शकत. तसं जर केलं तर कदाचित आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून मी अशा काही गोष्टी करत नाही. पण मी शक्यतो डांबर गोळी एखादी ठेवून देते प्रत्येक ट्रॉलीमध्ये, कोपऱ्यामध्ये. तुमच्याकडे असं काही आहे का का की ज्याच्यामुळे आपण कुठलीही हानी आपल्या म्हणजे आपण जेवण जेवताना भांडी त्यांनी यूज करणार आणि त्याच्यामुळे तो त्रास होऊ नये ह्याच्यासाठी तुम्ही काय करता किंवा झुरळं घरात होऊ नयेत म्हणून? कारण मी शक्यतो जेवढ्या गोष्टी आहेत की घरात झुरळं होऊ नये त्यासाठी सगळं करते. क्लिनिंग तर तुम्हाला माहिती आहे मी किती करते, किती ठेवते, तरीसुद्धा हे असं होणं म्हणजे एक डोकेदुखी आहे. मग सासरे तर माझे नेहमी म्हणतात एवढं क्लिनिंग ठेवतेस, एवढं क्लिनिंग ठेवतेस तरी झुरळं काही कमी होत नाहीत. मध्ये पाल आली होती, तिनं अगदी छान घर क्लीन केलं, म्हणजे किचन खूप क्लीन करण्याचं काम तिच्यावरतीच होतं, माझ्यापेक्षा जास्त क्लीन तिनंच केलं होतं. पण तरीसुद्धा आता ती आहे तरीसुद्धा डोकं असं हे होतं आहे माझं की हे झुरळांचं काय करू, कारण बघितलं ना जेवण जेवायलासुद्धा जाणार नाही, इतकं इरिटेट आणि इतकं कंटाळवाणं होतं बघितलं की. म्हणून हे आज करायला घेतलं, म्हटलं एक दोन तास जातील मला हे करायला, दुपारीच सगळी कामं आवरून म्हटलं हे करायला घेतलं. आणि ट्रॉली क्लीन करून बाकीचे जे किचनमधले छोटे मोठे डबे आहेत तर तेही क्लीन करायचे म्हणून बाजूला काढणार होते, काही सामान भरायचं होतं, त्याच्यामुळे कसं हा सगळा वेळ आजचा माझा किचनमध्येच जाणार होता. म्हणून ट्रॉलीसोबत ते ताटत, आणि मेन कसं होतं माहिती आहे का, ही भांडी आपण ठेवतो पहिल्यांदा ठेवताना व्यवस्थित, जेव्हा आपण पूर्ण घर क्लीन करतो, पण नंतर ही मावत का नाही तेच समजत नाही. ठेवताना आपण व्यवस्थित ठेवते, अगदी सगळे व्यवस्थित राहतात, पण नंतर ताटंसुद्धा असा प्रॉब्लेम येतो ना की इतकी घरात ताटं आहे ती व्यवस्थित अगदी मी ठेवलेली आहेत, आणि नंतर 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 जसं आपण जेवायला घेतो, जसं दिवस दिवस जातात त्याच्यानंतर ती ताटंसुद्धा मावत नाहीत. ते तरी असं डोक्याला हे होतं ना, म्हणून आठ दहा दिवसातून मी एकदा सगळी ताटं काढते, परत सगळी ती व्यवस्थित क्रमवार ठेवते आणि ते ॲडजस्टमेंट व्यवस्थित करते. तर हा सगळा पसारा काढला होता आणि हा आवरायला मला बरोबर आज दोन तास लागले.
आता ते क्लिनिंग तरी झालं माझं, सगळे बाकीचे छोटे मोठे डबे होते ते क्लीन करून बाहेर ठेवलेले आहेत. लाडूसाठी सगळे ड्रायफ्रूट रोस्ट करून ठेवलेले आहेत, पण त्याच्या अगोदर बाबांना जरा एका स्किन स्पेशालिस्टकडे घेऊन जायचं आहे, कारण त्यांच्या पायांना छोटे छोटेसे ते काही खाज पडते आणि ते काहीतरी डाग उठतात, तर ते जाऊन घेऊन येते अगोदर आणि त्याच्यानंतर लाडू करते. चलो.
जस्ट जाऊन आलो, पण डॉक्टर ज्या आहेत त्या सुट्टीवरती आहेत, त्या सोमवारी येणार आहेत. मग तात्पुरतं लोशन घेतलं आहे. त्यांना बहुतेक ॲलर्जिक आहे असं वाटतंय मला, कारण त्यांना फक्त खाज येते, बाकी काही त्रास नाही आहे. पण सोमवारी दाखवेन परत जाऊन. तात्पुरतं आता लोशन आणलेलं आहे, कारण ती डॉक्टर चांगली आहे, स्किन स्पेशालिस्ट म्हटल्यानंतर म्हटलं तिथेच दाखवूयात. बाकी सगळं ओके. मग आता जेवण करून घेतो आम्ही आणि त्याच्यानंतर लाडू बनवायचे आणि बाकीच्या गोष्टी मला सेट करायच्या. आणि काल ज्या बँगल्स घेतलेल्या आहेत त्याही मी नंतर दाखवते तुम्हाला.
कोकण महोत्सवामधून ह्या बँगल्स मी घेतल्या होत्या, अतिशय सुंदर आहेत आणि अगदी अफोर्डेबल मला मिळाल्या. खूप छान आहेत, हातात घातल्यानंतर अतिशय मस्त वाटतात. मी एखाद्या ड्रेसवरती हिरव्या बांगड्यामध्ये घालायलासुद्धा ह्या छान वाटतील म्हणून घेतल्या. ह्या आणि ह्या अतिशय मस्त आहेत. आता हळदी कुंकू येतात तर मग मी विचार करते की वाण काय घ्यायचं, तर ह्यामधल्याच एखाद्या गोष्टी घ्यायचं असं माझ्या डोक्यात सुरू आहे. कोणतं वाण घेणार आहे काही क येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेनच. अजून मी दिवस पण फिक्स केलेला नाही आहे हळदी कुंकूसाठी, बघूयात.
एक्स्ट्राचे एवढे डबे जे ते कडेला आलेले आहेत, त्यातलं एक तरी ह्याचा डबा आहे, डाळीचा आहे, तर डाळ भरून ठेवायचे. बाकीचे छोटे छोटे भरण्या हे सगळं एक्स्ट्राच आहे. लोणचं आता जेव्हा नवीन घालण्याचे तेव्हा ह्याच्यामध्ये ठेवेनच, बाकी छोटे ते ठेवायचे. मी काय विचार करत होतो अगोदर की ड्रायफ्रूट लाडूच बनवते, पण आता त्याच्यापेक्षा विचार करते की जेवून नंतर प्री वर्कआउटला बदाम जे आहे ते भिजत टाकले आणि आफ्टर वर्कआउट काहीतरी पाहिजे, मिल्कशेक केलेला बरा असं मला वाटतंय. ट्राय करून बघूयात उद्या, नाहीतर मग लाडूच करते सर. काय म्हणताय?
जे तुम्ही म्हणाल ते.
म्हणजे सगळं मिक्स करून ठेवलंय मी. भोपळ्याच्या बिया आणि सनफ्लॉवर सीड्स सगळ्यात बेस्ट केसांसाठी. चिया सीड्स पण आणलेत, पण ते टाकू का नको हाच विचार आहे मला.
त्याला दोन चमचेभर आता ग्लासात घालून भिजत ठेवता करून सकाळनं प्यायचं.
तेच मिक्स करता येते ना नंतर हे करताना, शेकरमध्ये.
ते पाण्यात ते खूप हे असते, उष्ण असते ते.
माहिती आहे की पाण्यात थोडं हे करून ठेवायला पाहिजे. मखाना पण आहे थोडं थोडंसं. आणि हे खा खजूर, एक एक खजूर, ए हा खजूर असा आहे ना, इथे एका शॉपमध्ये मिळतात. हा एक जरी खाल्ला तरी पोट फुललं राहतं. हे नवीन कुठले तर नाव मला याचं माहीत नाही, पण त्यांनी पण काहीतरी बोललेले या खजुराचं नाव माझ्या लक्षात नाही एवढं. एक जरी खाल्ला तरी पोट फुल.
कुछ भी.
सिरियसली खूप मोठा खजूर आहे आणि मी खाऊन बघितले स्वतः, दोन तीन चार तास तरी काहीच वाटत नाही, पोट फुललं राहतं एकदम.
बघूया, मग उद्या सकाळी खातो.
इथं बरोबर होतं, म्हणजे फ्रीमध्येच ठेवते. असंच करते. लाडू नको, लाडू आज झाले खाऊन खाऊन कंटाळा आला, एकदा शेक करून बघूया बघूया. हे बाकीचं सगळं ठेवून देते आता. आता खूप कंटाळा आलाय. दहा वाजले, दहा वाजून पाच मिनिटं झालेत. मला फक्त याच्यावरती आता फडका तेवढं मारायचं आहे, झाडू मारून, आणि झोप जे आहे ते घेणार आता
झाडू मारून फडका मारायचा आहे.
लादीवरती. हो, लवकर झोपणार आता.
बरं ठीक आहे.
तसंच आमचं सुरू आहे, दहा साडेदहाच्या दरम्यान झोपणं, कारण दहा ते दोन आपली बॉडी खूप चांगली रिलॅक्स करते आणि बॉडीमध्ये खूप चांगले बदल घडतात, जे की एक वाजता बारा वाजता झोपल्याने होत नाही. त्याने मी स्वतः अनुभवलेला आहे, म्हणून काही चांगले चेंजेस हेल्थसाठी. चला, आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये देखील तुमचा अभिप्राय कळवा. अजून एक गोष्ट, जो मी गिव अवेचा प्रश्न विचारला होता, तर पहिलाच प्रश्न थोडासा ट्रिकी होता. मी आता गिव अवे आहे म्हटल्यानंतर प्रश्न थोडे ट्रिकी असणार, पण सगळ्यांना ते खूप सोपे वाटले. दोन प्रश्न सोपे होते, दुसरा आणि तिसरा. पण पहिला जो प्रश्न होता त्याच्यामध्ये मी काय विचारलं, शेखावटी म्हणजे काय, तर आणि तेही सांगितलेलं की जे व्लॉग्स आहेत राजस्थान ट्रिपचे, तर त्या व्लॉग्सवरती डिपेंड असणार आहे. बाकी खूप जणांनी शेखावटी म्हणजे जे गुगल करून वगैरे काही जणांनी उत्तरे टाकलेली आहेत, तर ती ग्राह्य धरली जाणार नाही आहेत. शेखावटी म्हणजे जे उत्तर ते जे गाईड होते, टूर गाईड, त्यांनी जे दिलेलं आहे ते मला अपेक्षित होतं तिथं, कारण व्लॉगवरती डिपेंड असं आहे. तो असा पेपर नव्हता किंवा कुठला असा क्वेश्चन टाईपमध्ये नव्हता. तर तरीसुद्धा मी बघते आणि ते सगळे नावं घेऊन मग लकी ड्रॉ ह्यांना काढला जाईल. त्यामुळे मला वाटतं एक सात आठ दिवस जातील याच्यासाठी सगळं हे करून बघून पूर्ण, कारण उत्तर मी बघते भरपूर जणांनी यामध्ये पार्टिसिपेट केलं आहे, त्याबद्दल thank you. आणि जी पहिली आपली गिव्ह अवे विनर आहे तिचा रे ॲड्रेस मला मिळाला, तिलाही मला ह्या दोन्ही गोष्टी लवकर एकदमच डिस्पॅच करायच्या दोन्ही विनरच्या, म्हणून मी थांबले, कारण कुरिअरचं सेवा करण्यासाठी जे आहे तर ते थोडंसं लांब आहे इथून, त्याच्यासाठी. सो बघूयात आता. चला उद्या भेटू, बाय बाय.